नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. इंदापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये घड्याळ तेच वेळ नवी असं म्हणत हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे. इंदापूर प्रतिनिधी पत्रकार बाळासाहेब सुतार.
या तालुक्यामध्ये वाढणार आहे. माळशिरस तालुक्यातला प्रत्येक माणूस इंदापूर तालुक्यामध्ये येणार आहे. माझ्या पानपट्टीचा सुद्धा एक चांगल्या प्रकारची विक्री होणार आहे. माझा चर्मकार समाजाचा एखादं दुकान असला, तो खेळ मारत असला, त्याचा पण त्यातनं व्यवसाय वाढणार आहे. दळणवळण वाढल्यानंतर निश्चित प्रकारे त्या भागाचा, त्या गावाचा विकास हा झाल्याशिवाय बंधूंनो राहत नाही. दादा, तुम्ही खूप मोठं काम, दळणवळणाचं काम आमच्या आपल्या माध्यमातून केलं. दादा, विषय राहिला महत्वाचा आपला, आपल्या सगळ्यांना माहित आहे, आपल्या शेतीच्या पाण्याचा विषय आपला खूप महत्वाचा आहे. 22 गावांचा पाण्याचा प्रश्न आपल्या सगळ्यांचा महत्वाचा आहे. 22 गावा पण तुम्हाला सर्वांना माहितीसाठी सांगतो, ज्या पाठीमागं काही लोकांनी पाठीमागं 2018 ते 19 मध्ये काय चुकीची गोष्ट झाली आणि आपल्या निरा देवघरचं पाणी हे बारामती, इंदापूर आपलं पाणी पुरंदरचं उडवलं गेलं. ते पाणी तिथं गेल्यानंतर आम्ही राज्याचे, तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, पहिल्यांदा आमदार म्हणून शपथ ज्यावेळेस मी घेतली आणि नागपूरला पहिलं अधिवेशन सुरू झालं, दादा म्हणलं आपल्याला कुठलं काही नको, आपल्याला शेतीला पाणी महत्वाचं आहे. जे पाणी जर गेलं, शेवटी सगळी सोंग करता येतील, परंतु पैशाचं सोंग करता येत नाही रे बाबांनो. आणि एखादं शेतात एखादा आपण रानात चक्कर मारली, आपली शेती जर हिरवीगार असली तर आपल्या
कायम राष्ट्र पुरुषांचा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यातून प्रेरणा घेतलेली आहे. दोनच दिवसापूर्वी मी छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूरला होतो. तिथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं मी अनावरण केलं. दत्तामामा पण येणार होता, पण त्याच्याकडे काहीतरी घटना घडली, त्याच्यावर तो येऊ शकला नाही. नाहीतर तो, मी, सतीश चव्हाण असे काही सहकारी मित्र आम्ही तिथं होतो आणि होळकरांचे 13वे वंशज ते तिथं आलेले होते. अशा पद्धतीनं तिथं लोकाभिमुख राज्यकारभार आदर्श हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पण आहे. त्यांनी केलेल्या बाराव, त्यांनी केलेल्या विहिरी, त्यांनी केलेलं त्या काळातलं काम आज देखील आपल्याला त्यामध्ये आठवणीत आहे. छत्रपती शिवरायांच्या साथीला त्या काळामध्ये मावळे होते, त्या मावळ्यांच्या साथीनं जे काही महाराजांनी स्वराज्य उभं केलं, तसाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या सर्वांच्या आणि कार्यकर्त्यांच्या साथीनं आपल्याला त्या ठिकाणी उभा करायचा. मित्रांनो, राजकारण तसं बघितलं तर नदीच्या पाण्यासारखा प्रवाही असतं, हे आपण सर्वजण जाणता. राजकारणात कधी कधी परिस्थितीनुसार निर्णय घ्यावे लागतात, याची तुम्हाला सर्वांना जाणीव आहे, देशाला जाणीव आहे. आपल्या इतिहासामध्ये सुद्धा गटातटाचं राजकारण वेळवेळेनुसार झाल्याचे दाखले. 2019ला देखील आपली विचारसरणी जुळत नसताना देखील आपण त्यावेळेस शिवसेनेबरोबर गेलेलो होतो महाविकास आघाडीमध्ये. खरं तर त्याही वेळेस भारतीय जनता पक्षाने आपल्याला सांगितलेलं होतं की आपण एकत्र मिळून सरकार करू. दोन पक्षाच्या आघाडीत आपल्याला कदाचित सत्तेचा वाटा जास्त मिळाला असता, यात कार्यकर्त्यांना देखील वेगवेगळी पदं देता आली असती. त्याच्यामध्ये पक्षाने मात्र त्यावेळेस वेगळी भूमिका घेतली आणि सर्वांनी तो निर्णय त्यावेळेस मान्य केला. मी अगोदर सुद्धा सांगितलं, आज देखील तुम्हा कार्यकर्त्यांच्या समोर मी आवर्जून माझा घरचा भाग म्हणून सांगू इच्छितो की महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व मंत्र्यांनी त्यांच्या विभागामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. आपल्या आमदारांना देखील मी स्वतः मतदारसंघात विकास कामाकरता निधीचं पाठबळ दिलं आणि अचानक शिवसेनेतला अंतर्गत संघर्ष आणि त्याच्यातून एकनाथराव शिंदेंनी अनेक आमदार, अनेक मंत्र्यांना घेऊन ते बाहेर पडले आणि त्याच्यातून आपल्या कामांना खीळ बसली. तुम्ही दत्ताला विचारा, इथल्या काही कार्यकर्त्यांना विचारा, मध्ये एक वर्षाच्या काळामध्ये आपण सत्तेमध्ये नव्हतो, त्यावेळेस निश्चितपणे.